lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 24 सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो, आजच्या भागामध्ये काय होतं, युगचं एका मुलीसोबत ब्रेकअप झालेलं असतं आणि नंदिनीने भन्नाट चक्क लढवून त्याला नॉर्मलसुद्धा केलेला आहे आणि तो MBAमध्ये नापाससुद्धा झालेला असतो आणि ते रम्याला सापडलेलं असतं. तर त्यानंतर आता काव्या आणि नंदिनी दोघेसुद्धा मिळून घट बसवतात आणि त्यानंतर मित्रांनो काव्याला चांगली शंका आलेली असते मानिनीची, त्यामुळे आता त्या दोघांची जी शेवटची आठवण राहिलेली असते तो फोटो असतो तो ती जाळत असते आणि इतक्यातच मानिनी येऊन रंगे हात तिला पकडते आणि जे काही होतं ना ते खरोखरच बघण्यासारखं आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. आता युगने नंदिनीला सर्व काही सांगितलेलं असतं, तर तेव्हा नंदिनी युगला म्हणते, अरे ब्रेकअप, आर you serious, असं म्हणून ती हसू लागते. तर तेव्हा युग तिच्यावरती थोडंसं चिडतो, अगं वहिनी तू हसतेस माझ्यावरती, असं म्हणून तो नाराज होतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अरे सॉरी, खरंच सॉरी, माझ्या हसण्याचा अर्थ तो नव्हता. अरे तू मला जे काही सांगत होतास ना त्यावरून मला असं वाटलं की तुला खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कॉलेजमध्ये काही इश्यू झाला का, काही झालं असेल का, मला काहीच कळेना. पण जेव्हा तू मला म्हणालास ना की ब्रेकअप झालंय तेव्हा मला माझ्या बाबांचं एक वाक्य आठवलं आणि मला हसू आलं. तर युग विचारतो, कुठलं वाक्य? तर नंदिनी सांगते, माझे बाबा नेहमी म्हणायचे की देवाने जर कुठली शिक्षा केली असेल ना तर त्यावरती मार्ग काढता येत नाही, पण घोळ जर माणसांनीच घालून ठेवला असेल ना तर तो इझिली निस्तरता येतो. आणि तेव्हा युग थोडंसं नॉर्मल होतो. तर नंदिनी म्हणते, अरे हो खरंच, आता हीच बघ ना तुझी मैत्रीण, काय नाव म्हणालास तिचं तू? तर तेव्हा युग सांगतो, अवंती. अगं वहिनी दिसताना ना ती खूप साधी भोळी दिसते, खूप इनोसंट वाटते. अगं मी खूप ना गुंतून गेलेलो होतो तिच्यामध्ये. अगं ती जे काही मागेल ना ते मी तिला दिलेलं आहे. अगं तिला गिफ्ट्स दिले, म्हणजे तिला शॉपिंगला घेऊन गेलो, सगळं काही केलं. अगं 1.5 लाखाची स्कूटी सुद्धा मी त्याला गिफ्ट दिली आणि ते सुद्धा बाबांनी दिलेल्या पैशामधून. तर ते ऐकल्यानंतर आता नंदिनीला शॉकच बसतो आणि आता युग पुढे सांगतो, अगं मी तर तिला आपल्या इथे गणपतीला सुद्धा घेऊन येणार होतो, पण नंतर अगं मला कळालं की माझ्यासारख्याच अजून 2-3 जणांना ती फिरवतीये, असं तो इमोशनली सांगतो आणि परत त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. अगं ती सगळ्यांच्याकडून गिफ्ट्स काय घेत होती, सगळ्यांच्या बरोबर फिरत काय होती. अगं वहिनी माझ्या आयुष्यामध्ये ना मी बेंचिंग सिच्युएशन सोडून कोणाच्या तरी पहिल्यांदा प्रेमात पडलो होतो. अगं पण माझं हे पहिलं प्रेम सुद्धा अर्धवट राहिलं ग. असं आता या दोघांच्या मधलं बोलणं सर्व काही चालू असतं आणि आता त्यांनी इकडे परत कॅफेमधला सीन दाखवलेला आहे. तर आता सुनीताने सांगितल्याप्रमाणे काव्या तिथं येते आणि म्हणते, काय वेडी आहे ही अनिशा, आत्ता मला सांगते की मला यायला जमणार नाही कॅफेमध्ये, तू डायरेक्ट मला लायब्ररीमध्ये येऊन भेट. आणि असं तिने सांगितल्यानंतर आता मानिनी लगेचच सुनीताकडे बघते. तर काव्या म्हणते, आता तर मी लायब्ररीत जातच नसते, आता तर मी घरीच जाते. आणि मानिनीला विचारते, काकू तुमचं झालंय का, तुम्ही घरी येणार असाल तर आपण एकत्रच जाऊ.
तर मानिनी म्हणते, अगं नाही, मला अजून थोडासा वेळ आहे. तर तेव्हा काव्या म्हणते, क्या बात आहे, दोन मैत्रिणींचा काहीतरी स्पेशल प्लॅन ठरलेला दिसतोय. आणि असं ती एकदम एक्साइटली बोलत असते. तर मानिनी मात्र नाराजच दिसते. तर आता काव्याला ते जाणवल्यानंतर ती विचारते, काकू काय झाले, तुमचा मूड काही ठीक दिसत नाहीये. तर मानिनी खोटं सांगू लागते, म्हणते काय नाही, ते येताना ना जरा ट्रॅफिक लागलं, सर्वजण हॉर्न वगैरे वाजवत होते ना, त्यामुळे माझं डोकं दुखते, बाकी काही सुद्धा नाही. तर तेव्हा काव्या सांगते, बरोबर ठीक आहे, आणि पण मानिनी काकू आपण नेक्स्ट टाईम जेव्हा इथे येऊ ना तर तेव्हा छान मस्तपैकी प्लॅन वगैरे करून येऊ. आणि चला मी निघते, घरीच जाते आता, आणि you enjoy, have a nice time असं सांगून ती आता तिथून निघून जाते. तर ती गेल्यानंतर मानिनी सुनीताला म्हणते, अगं किती हसत खेळत बोलली ही मुलगी माझ्याशी. तर सुनीता म्हणते, अगं खूप निर्डावलेली आहे ग ती, म्हणजे मला काय वाटतं माहिती का, तिला आता जाणवलं असेल की तू इथं आलेली आहेस आणि तू तिला तिच्या मित्रासोबत वगैरे बघितलेलं असणार आहेस आणि तू तिच्यावरती संशय घेऊ नयेस म्हणून ती बोलली असेल तुझ्यावरती हसत खेळत, अगं बाकी काही सुद्धा नाही. तर मानिनी म्हणते, अगं असा विचार करतात काही मुलं. तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं असं नाही, त्यांच्या डोक्यामध्ये ना ब्लूप्रिंट खोटारडेपणाची सतत तयार असते. अगं म्हणू तुझा माझा काळ वेगळा होता, आपण मूल्य संस्कार यांना खूप महत्त्व द्यायचो. अगं त्यांनी या सगळ्या गोष्टी कधीच पायदळी तुडवलेल्या आहेत आणि तुझी सून तर खूपच पुढची आहे. अगं त्या मुलाचं आणि तुझ्या सुनेचं प्रेम इतकं गहिरं होतं ना की त्यांनी इथल्या एका टेबलवरती त्यांची नावंसुद्धा कोरलेली आहेत. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं काय सांगतेस? तर सुनीता म्हणते, चल लगेचच मी तुला दाखवते असं म्हणून ती आता तिला घेऊन तिथे त्या टेबलजवळ जाते आणि म्हणते, हे बघ हा त्यांचा टेबल आहे आणि हे जे के लिहिलेलं आहे ना, यातलं के म्हणजे के फॉर काव्या. तर मानिनी म्हणते, आणि जे म्हणजे काय आहे? तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं तू हे घरी जाऊन काव्यालाच विचार ना. आणि आता या दोघींचं असं हे बोलणं चालू असतं. तर आता परत इकडे घरामधला युग आणि नंदिनीमधला सीन दाखवलेला आहे. नंदिनी आता युगला थोडंसं शांत करते, म्हणते युग तू शांत हो आणि अरे प्रेम ही खरंच खूप सुंदर गोष्ट आहे, फक्त ना ते योग्य माणसावर झालं तरच, नाहीतर ना याच प्रेमासारखी जिव्हारी लागणारी दुसरी कुठलीच गोष्ट नाही. अरे प्रेम माणसाला तारतो सुद्धा आणि मारतो सुद्धा, आणि राहून गेलेल्या प्रेमाच्या आठवणी त्या पायात शिरलेल्या काचेसारख्या असतात. एखादी बारीकशी आठवण सुद्धा इतकी सलत राहते, ज्याला दुखतं ज्याला खुपतं ना त्यालाच ते कळू शकतं. आणि मी समजू शकते तुला खूप त्रास होतोय ना, मग आता मी सांगितलेली एक गोष्ट करशील का तू? तर तेव्हा युग विचारतो काय? तर नंदिनी म्हणते तू करशील का, एक मिनिट थांब असं म्हणून ती तिथून उठते आणि बाजूला जाऊन पेपर आणि पेन घेऊन येते आणि त्याला म्हणते लिही, मी सांगते ते लिही याच्यावरती. तर तेव्हा युग थोडंसं थांबत असतो, तर नंदिनी परत त्याला म्हणते अरे लिही ना, माझं पहिलं प्रेम अर्धवट राहिलं, लिही. तर तेव्हा नंदिनीने सांगितल्याप्रमाणे युग लिहू लागतो. त्यानंतर आता नंदिनी म्हणते आता हा कागद माझ्याकडे दे, दे पटकन चल. आणि त्यानंतर आता दुसऱ्या कागदावरती लिहायला सांगते आता लिही, ती मुलगी माझ्या योग्य नव्हती.
तर तेव्हा युग आता त्याच्यावरती म्हणजे दुसऱ्या पेपरवरती सुद्धा तसं लिहितो आणि त्यानंतर नंदिनी आता तो कागदसुद्धा तिच्याकडे मागून घेते आणि त्यानंतर आता तिसऱ्या पेपरवरती लिहायला सांगते, आता लिही माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगली मुलगी येणार आहे कारण मी युग आहे. आणि आता युग लगेच तो कागद का नंदिनीकडे देऊ लागतो. तर नंदिनी त्याला म्हणते, आता हा कागद तू माझ्याकडे देऊ नकोस, हा कागद आता तू तुझ्याकडे ठेवायचा आहेस आणि याच्यावरती जे काही लिहिलेलं आहेस ना ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहेस आणि आता या ज्या दोन चिठ्ठ्या आहेत ना त्या आता बिनधास्त फाडून टाक. तर तेव्हा युग विचारतो, खरंच का? तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो अगदी खरं, अगदी खरं, बिनधास्त फाडून टाक. तर तेव्हा युग लगेचच त्या दोन चिठ्ठ्या घेतो आणि फाडून टाकतो. आणि त्यानंतर आता नंदिनी त्याला म्हणते, आता ते कागद उधळून टाक. तर तेव्हा युग लगेच उठतो आणि ते सर्व चिंध्या उधळून टाकतो आणि त्याला खूप आनंद होतो आणि तो खूप खुश होतो. तर युग तिला म्हणतो, वहिनी तू आत्ता मला जे काय करायला सांगितलंयस ना त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटतंय. तर नंदिनी म्हणते, बरं वाटतंय ना ते महत्त्वाचं. आणि आता दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे तुझ्या मनात जे काही असेल ना ते शेअर करायचं आणि बहीण मानतोच की नाही मला. तर तेव्हा युग हो म्हणतो आणि विचारतो दुसरी गोष्ट कुठली? तर नंदिनी सांगते, पहिल्या प्रेमातून बाहेर यायचंय म्हणून दुसरं प्रेम करू नकोस. आणि आता ते थोडंसं सिरियस होते आणि म्हणते, कारण ते प्रेमसुद्धा टिकत नाही, जिव्हारी लागतं. तर आता युग तिच्याकडे बघतो आणि विचारतो, अगं वहिनी काय झालंय, एवढी टेन्स का वाटतेस तू? तर तेव्हा आता नंदिनी त्याला म्हणते, नाही नाही अरे काय नाही, बरं मला अजून एक गोष्ट सांग, खरंच हे कारण होतं का, अजून कुठली दुसरी गोष्ट नाही आहे ना? तर आता युग परत थोडासा विचारात पडतो, म्हणजे आणखीन काहीतरी असतं त्याच्या आयुष्यामध्ये जे अजून त्याने नंदिनीला सांगितलेलं नसतं. आणि आता इकडे परत त्यांनी वसू आणि रम्यामधला सीन दाखवलेला आहे आणि रम्याने ते सर्व काही युगने जे लपवलेलं असतं ते घेऊन वसूला दाखवलेलं असतं आणि ती म्हणते, युग हे लपवत होता आपल्यापासून. ती म्हणते, MBAच्या फर्स्ट टर्ममध्ये युगंधर विक्रम देशमुख नापास झालेले आहेत. तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं हे कसं काय शक्य आहे रम्या, युग खूप हुशार मुलगा आहे. तर तेव्हा रम्या म्हणते, अगं तू हुशार असला काय आणि नापास झाला काय, आपल्या फायद्याचं काहीच नाहीये गं. मला वाटलं होतं अरे बापरे केवढं मोठं गुपित असेल आणि म्हणून मी सगळीकडे शोधाशोध केली आणि तर निघालं हे नापास झालेलं चिल्लर गुपित आहे नुसतं. तर वसू म्हणते, अगं तुला जी चिल्लर गोष्ट वाटते ना तर ही खूप मोठी गोष्ट आहे अगं. तर रम्या म्हणते, अगं कसली मोठी गोष्ट आई, नापास तर झालाय तो, अगं एवढं काय आहे त्यात? अगं जर समज आता ही गोष्ट त्याने घरातल्या सगळ्यांना सांगितली तर सगळेजण चिअरअप करतील, बाकी ना फार फार तर मामी ओरडेल त्याला, बाकी काही सुद्धा होणार नाही, त्यामुळे त्याचं हे नापास होणं आपल्या पथ्यावर पडणार नाही. तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं रम्या तुझ्या वयामध्ये आणि युगच्या वयामध्ये भरपूर अंतर आहे, अगं तू तुझ्या वयाप्रमाणे ना या गोष्टीकडे बघतेस म्हणून तुला ही गोष्ट खूप क्षुल्लक वाटते, पण युगसाठी ना हे खूप मोठं फेल्युअर आहे रम्या. अगं त्याला गिल्ट आलं असणार आहे की विक्रमने आपल्या शिक्षणासाठी एवढे पैसे मोजले तरी सुद्धा आपण फेल झालो. घरामध्ये पार्थ आणि जीवासारखे हुशार भाऊ असताना आपण मात्र फेल झालो याचं त्याला गिल्ट आलं असणार आहे आणि या गोष्टीचं त्याने खूप मोठं दडपण घेतलेलं असणार आहे आणि म्हणूनच ही गोष्ट तो कोणालाही सांगणार नाही आणि बरोबर याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आणि यामध्ये ना नंदिनीला अडकवायचं. तर तेव्हा रम्या लगेचच विचारते कसं, तर तेव्हा आता वसू तिला सर्व काही प्लॅनिंग सांगू लागते आणि तिला प्लॅनिंग सांगितल्यानंतर रम्या म्हणते अगं वा आई काय सॉलिड प्लॅनिंग सांगितलंस तू आणि काय मस्त डोकं चालतं तुझं. तर वसू म्हणते अगं डोकं चालणार नाही तर काय, उगीचच एवढे पावसाळे बघितलेत का मी. तर तेव्हा रम्या म्हणते अगं वा हे तर मस्तच प्लॅन आहे आणि जर हा प्लॅन वर्क झाला ना तर आपली शिक्षा रद्द होईल आणि त्या नंदिनीला चांगलीच अद्दल घडेल. तर आता दुसरीकडे नंदिनी देवीचा फोटो देवारात ठेवत असते, इतक्यातच काव्या तिथे येते. तर तेव्हा नंदिनी तिला हाक मारते आणि म्हणते अगं काव्या तू आलीस ते बरं झालं. तर तेव्हा काव्या विचारते का काय झालं, तर नंदिनी म्हणते अगं मला ना तुझ्या पावलाने साक्षात देवी आल्यासारखंच वाटलं. तर तेव्हा काव्या थोडीशी सिरियस असते आणि म्हणते नको गं ताई, देवी वगैरे काही नाही, मी साधी माणूसच आहे, 100 चुका करणारी माणूस आणि माणूसच राहू दे मला. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते हो गं आपण सगळे माणसंच आहोत, म्हणूनच तर सण संस्कार वगैरे सगळे काही असतात ना. आपल्यामध्ये जो काही देवीपणाचा अंश आहे, चांगुलपणाचा अंश आहे तो जागा करायला. आणि आता अजिबात वेळ घालवू नको, जा छानपैकी हातपाय धुवून ये, मी कधीपासून वाट बघते माहितीये का, म्हणजे म्हटलं तू येशील किंवा आई येतील, म्हणजे मी एकटी बसवण्यापेक्षा आपण दोघींनी मिळून छान घट बसवूयात. अगं आपल्या मोहित्यांच्याकडे बसतात ना अगदी तसाच बसवायचा आहे आपल्या माहेरच्यासारखा. तर तेव्हा काव्या तिला थांबवते आणि म्हणते ताई ऐक ना माझं जरा, आपण मोहित्यांच्या घरी म्हणजे आपल्या घरी बसवतो घट, पण इथे देशमुखांच्या घरी घट बसवतात का? आणि मुळात आपण घट बसवलेलं त्यांना चालणार आहे का? तर तेव्हा नंदिनी म्हणते अगं का नाही चालणार, आणि आई आपल्याला किती छान गोष्टी सांगायची विसरलीस का तू? आई काय म्हणायची, या परंपरा वारसा नदीच्या पाण्यासारख्या असतात प्रवाहित, आणि अगं घट म्हणजे आपल्या बायकांचंच प्रतीक आहे नाही का? ती म्हणायची घटात कसं पाणी भरून कलशात पाणी भरून या घाटावरून त्या घाटावर नेतात, तसंच बायकासुद्धा लग्न करून एका घरातून दुसऱ्या घरात जातात, आपल्या परंपरा दुसऱ्या घरात नेतात, तिथं रुजवतात आणि साजऱ्यासुद्धा करतात. आणि अगं परवानगीचं विचारशील तर मी आईंना विचारायला सुद्धा गेले होते, त्यांना मी विचारणार होते की आई देशमुख मोहित्यांच्या घरी जसं घट बसवतात तसं इथं सुद्धा बसवलं तर चालेल का? पण त्यांना खूप घाईत होत्या, त्यांचा मूडही काही मला ठीक नाही वाटला, थोडं डिस्टर्बच वाटल्या मला त्या, म्हणून मग मी त्यांना विचारायचं टाळलं आणि मग ठरवलं की आपणच बसवूया. आणि मला पूर्ण खात्री आहे इतक्या छान गोष्टीला त्या नाही कशाला म्हणतील. आणि असं ते सर्व सांगत असताना काव्या मात्र वेगळ्याच विचारात हरवून गेलेली असते आणि नंदिनी आता तिला विचारते अगं काय झालं, तुझा मूड पण मला ठीक दिसत नाहीये, काही बोलायचं आहे का तुला माझ्याशी? आणि तुला जर वाटत असेल ना तर आपण या विषयावरती दोघेजणी शांतपणे बोलूयात, पण प्लीज आता घट बसवून घेऊयात ना.
अगं हे बघ काव्या, देवाला नुसतं फूल वाहिलं, नमस्कार केला तरीसुद्धा मनावरचं सगळं मळप दूर होऊन जातं. आणि आज तर आपण घट बसवणार आहोत. मला पूर्ण खात्री आहे तू घट बसवलेस ना की तुझ्या मनावरचं सगळं मळप ना असं क्षणात दूर होईल. आणि जा जा आता पटकन हातपाय धुवून घेऊन ये आणि वेळ नको लावूस, असं तिने सांगितल्यानंतर आता काव्या हातपाय धुवायसाठी आतमध्ये जाते आणि तेव्हा नंदिनी घट बसवू लागते. इतक्यातच काव्या परत येते आणि आता त्या दोघीजणी मिळून घट बसवू लागतात आणि थोड्या वेळातच आता त्या दोघी मिळून छान असा घट बसवतात आणि त्यानंतर आरतीसुद्धा करू लागतात. तर आता घट बसवल्यानंतर नंदिनी देवीसमोर प्रार्थना करू लागते, म्हणते आई तुझ्या दारातून कोणीच परत जात नाही, ज्याला त्याला त्याच्या प्रश्नाची खरी उत्तरं मिळू देत. तर तेव्हा आता काव्या मनात म्हणते, देवी आई तुला चांगलंच माहिती आहे की मी काही सुद्धा चुकीचं केलेलं नाहीये, फक्त मानिनी काकूंना सुद्धा हे कळू देत. तर नंदिनी म्हणते अडलेल्यांना मार्ग दिसू देत. तर काव्या म्हणते नडलेल्यांना पर्याय दिसू देत. तर नंदिनी म्हणते माणसाच्या मनातला महिषासूर मरू देत. तर काव्या म्हणते गैरसमजुतीचा रावण जळू देत. तर काव्या मनात एकदमच म्हणते गैरसमजुतीचा रावण जळू देत हे मला का सुचलं? मानिनी काकूंच्यामुळे. आणि मानिनी काकू सुद्धा अशा अचानक कशा काय आल्या कॅफेमध्ये? आणि त्यानंतर एकदम त्या दोघी कल्याण मस्तू असं बोलतात. आणि त्यानंतर आता काव्या खोलीमध्ये येते आणि दरवाजा बंद करून घेते आणि मनात म्हणते काहीतरी गडबड नक्कीच आहे, कारण मानिनी काकू अचानक कशा काय आला त्या कॅफेमध्ये? आणि आज मला कळते की हे कॅफे सुनीता काकूंचंच आहे आणि मी आणि जीवा तर त्या कॅफेमध्ये कायम पडीक असायचो. आणि आता तिला शंका येऊ लागते, म्हणते की कदाचित या अगोदर त्या सुनीता काकूंनी मला आणि जीवाला तिथं एक कॅफेमध्ये पाहिलं तर नसेल ना, आणि त्यांनीच मला आणि जीवाला विसर्जनाच्या दिवशी रस्त्यात बघून मानिनी काकूंना सांगितलं तर नसेल ना. आणि आज सुद्धा सकाळी मानिनी काकू एकदम वेगळ्या वाटत होत्या आणि आत्ता सुद्धा कॅफेमध्ये एक वेगळाच सूर होता त्यांचा, माहीत नाही का पण एक निगेटिव्ह फिलिंग येते मला, असं म्हणून ती खूप अस्वस्थ होत असते आणि असं वाटतंय की काहीतरी वाईट नक्कीच होणार आहे. पण नाही, मला ना माझ्या भूतकाळामुळे या घरावरती काही सुद्धा यायला नको आहे. पण माझा भूतकाळ उरलाय कुठे? जीवाला मी विसरलेले आहे, त्याच्या आठवणी त्याच्या वस्तू मी टाकून दिलेल्या आहेत. आणि आता तिला तो फोटो आठवतो ज्याच्या मागे ना जीवाने कविता लिहिलेली असते. तर काव्या आता म्हणते हा तो फोटो, आता ना तो फोटो सुद्धा संपवते आणि या सगळ्याचा शेवट करून टाकते मी, आणि आता आमची कुठलीच खूण नकोय मला, असं म्हणून ती लगेचच कपाटामधून तो फोटो काढते आणि त्या फोटोकडे बघत असते आणि त्याच्या मागची कविता सुद्धा वाचू लागते. जीवाने त्याच्यावरती लिहिलेलं असतं, सहज म्हणता म्हणता कठीण होऊन जातं सारं, विचारांची पिसं उडवत तुझ्या एका नजरेचं वारं, वाऱ्यासोबत जायचं तर जमिनीवर नाही राहत नाहीत पाय, वाऱ्यासोबत जायचं तर जमिनीवरती राहत नाहीत पाय, पण तुझ्याशिवाय दुसरं आयुष्यात उरतं तरी काय. आणि ती कविता वाचून झाल्यानंतर मित्रांनो चक्क आता काव्या लायटर हातामध्ये घेते आणि तो फोटो जाळणारच असते. तर आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या तो फोटो चक्क जाळते सुद्धा आणि जाळून तो फोटो टाकणारच असते. इतक्यातच मानिनी तिथं येते आणि तिच्या हातामधून तो फोटो खेचून घेते आणि लगेचच तो फोटो म्हणजे त्या फोटोची आग विझवते आणि एक काव्याच्या कानाखाली जोराची मारते आणि तिला म्हणते, पुरावे जाळून सत्य लपत नाही, अगं तुझं प्रेम प्रकरण अजूनही चालू आहे. तर तेव्हा काव्या आता रडत असते आणि म्हणते, नाही मानिनी काकू, मी खरं बोलत आहे. तर मानिनी तिच्यावर जोराने ओरडते आणि म्हणते, बास आता या मुलालाच माझ्यासमोर उभा कर आणि त्याला सांगू देत की तुमच्यामध्ये काहीसुद्धा नाही आहे, तरच मी विश्वास ठेवेन. आणि असं तिने बोलल्यानंतर आता काव्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि ती आता खूप मोठ्या कोड्यात पडलेली असते, कारण आता ती जीवाला सुद्धा मानिनी समोर उभा करू शकत नसते आणि जे काही सत्य आहे ते तिला सांगू सुद्धा शकत नसते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.